नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज पावसाळ्यात किंवा थंडीतसुद्धा शरीराला अतिशय उपयुक्त अशी मी मेथीची लापशी बनवते आहे. तर त्यासाठी मी हे तुपात थोडासा हा जाडा जो रवा असतो आपल्या लापशीचाच तो घेतलेला आहे भाजून, आणि हे त्यामध्ये आता मी टाकले आहे एक चमचा ओवा. तर ओवासुद्धा मी यामध्ये चांगला असा परतून घेणार आहे, अगदी खरपूस परतून घेणार मी, कारण त्यामुळे त्याचा थोडासा जो उग्रपणा असतो आणि कडवटपणा, तिखटपणा तो जरा कमी होतो. तर तो सुद्धा मी आता इथे परतून घेतलेला आहे. आणि हे मेथी दाणे मी थोडा वेळ फुगत ठेवून जरासे थोडं अगोदरच उकडून घेतले होते, म्हणजे कुकरला एक शिट्टी लावून घेतली होती आणि ते सुद्धा आता मी त्याच्यात मिक्स करून टाकले, जरा परतून घेतले. आता मी टाकले त्यामध्ये पाणी आणि <clears throat> एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि टाकले मीठ आणि हळद आणि व्यवस्थित अशी मी परतून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकले आता मी ओलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स वगैरे असेल तर तुम्ही क्रश करून टाकू शकता. आणि यामध्ये टाकले मी आता थोडंसं गूळ आणि सगळ्यात शेवटी शिजल्यावर टाकले मी हे आता दूध. मेथी असली तरी अजिबात कडू न लागणारी अशी चविष्ट लापशी आणि पौष्टिकसुद्धा तुम्हीसुद्धा करून बघा. थंडी किंवा पावसात ही अतिशय उपयुक्त आहे. Thank you.